महाराष्ट्र महासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनच्या वतीने तिमिरातून तेजाकडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कला क्रीडा सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनच्या वतीने तिमिरातून तेजाकडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन वडवळ येथील श्री शिवछत्रपती सभागृहात करण्यात आले होते यासमयी शंभरहून अधिक विद्यार्थी उपस्थित होते सत्यमान यशवंत रेडकर कनिष्ठ अनुवादक अधिकारी सीमाशुल्क विभाग मुंबई भारत सरकार यांचे मोलाचे आणि आजच्या पिढीला दिशादर्शक असे स्पर्धा परीक्षा आणि शासकीय सेवेत जाण्यासाठी कोणत्या परीक्षा द्याव्यात याची तयारी कशी करावी यासाठीचे बहुमूल्य मार्गदर्शन या, बहु या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेण्यात आले ग्रामीण भागातील मुलांना अशा प्रकारचे मार्गदर्शन पहिल्यांदाच होत असल्याने विद्यार्थी पालक तसेच उपस्थित मान्यवरांनी आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनचे अध्यक्ष रायगड भूषण जगदीश मरागजे तसेच कार्यकारिणी पदाधिकारी महेंद्र सावंत सुधीर मुसे प्रमोद सावंत प्रवीण सावंत मंगेश सावंत सागर मोरे तसेच उपक्रम प्रमुख सचिन जाधव यांचे कौतुक केले आणि या प्रसंगी अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे वडवळ ग्रामपंचायतीचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार उपसरपंच श्यामकांत सावंत एमडी चाळके जितेंद्र सकपाळ विष्णू सावंत सुरेश चाळके तसेच ग्रामपंचायत सदस्य संजय कदम जगदीश कुमारा गजे ग्रामसेवक प्रमोद पाटील मुख्याध्यापिका सौ वैशाली गोळे राजीव शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर थळे आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी आणि पालकांनी या मार्गदर्शन कार्यक्रमातून मोलाचं मार्गदर्शन मिळाल्याचं तसंच भविष्यात उपयोगी ठरेल आणि आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू अशी सकारात्मक प्रतिक्रिया दिली हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत वडवळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि या मार्गदर्शन कार्यक्रमाची आवश्यकता लक्षात घेता संस्थेचे अध्यक्ष जगदीश मरागजे यांनी वर्षभरात किमान दहा कार्यक्रम घेण्याचा संकल्प व्यक्त केला विद्यार्थी मित्रांना शैक्षणिक वस्तू भेट स्वरूपात देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली महाराष्ट्र माझा संपादक जगदीश दगडे रायगड खालापूर नमस्कार आज आर्यन आयोजन करण्यात आलं होतं आणि खूप छान उपस्थिती येते होती आणि विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शनाचा खूप आस्वाद सुद्धा घेतला त्याचबरोबर जे ग्रामस्थ मंडळी आहेत हे आर्यन फ्रेंड फाउंडेशनचे पदाधिकारी आहेत जे ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच महोदय माजी सरपंच महोदय व जे समविचारी व्यक्तिमत्व जे आहेत यांनी मिळून त्या गावासाठी जो पुढाकार घेतला आहे जेणेकरून आमच्यासुद्धा ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित केले गेले तर जास्तीत जास्त आमच्या भागातून सुद्धा हे अधिकारी उद्या विविध शिक्षणाच्या अनुषंगाने घडतील आणि या अनुषंगाने आम्ही निरंतर वेळोवेळी चिक शक्य होईल त्या त्या महाविद्यालयात असेल त्या त्या ग्रामीण भागात असेल त्या त्या ग्रामपंचायत जे काही विद्यार्थी असतील असतील स्पर्धा बाबतीमध्ये आम्ही जनजागृती करणार आहोत आणि जास्तीत जास्त या खोपोली भागामधील विद्यार्थी प्रशस्ती सेवेत कशासाठी येते त्यासाठी आर्यम फाउंडेशन तर्फे आणि बाकीचे जे काही समविचारी व्यक्तिमत्व आहेत यांच्यातर्फे आज एक संकल्प घेण्यात आलेला आहे आणि याच्या अनुषंगाने मी सुद्धा एक सत्यवान यश्वर आत्मा सर्वांना देतो